पुणे भारतातील एकमेव शहर जिथे घराच्या किमती कमी झाल्या तरी भाड्याने राहणं परवडत नाही. कारण जाणून शॉक व्हाल. जर तुम्हाला रिअल इस्टेटमधील व्यवहाराबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. देशातील रिअल इस्टेट मार्केट चांगलेच तेजीत आले आहे. अशातच भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे IT hub असलेले पुणे शहर रिअल इस्टेट मार्केटमध्ये वेगळेच ट्रेंड पाहायला मिळत आहे. पुण्यात नवीन लॉन्च झालेल्या घराच्या सरासरी किमतीत घट झाली असली तरी घर भाड्याने महाग झाले आहे. वेकफिल्ड अँड कुशमनच्या अहवालानुसार 2025च्या तिसऱ्या तिमाहीत जुलै सप्टेंबर पुण्यातील मालमत्तेचे भारित सरासरी भांडवली मूल्य मागील तिमाहीच्या तुलनेत 13 टक्क्यांनी घसरून 11,113 रुपये प्रति चौरस फूट झाले. अहवालानुसार हे मंदीचे लक्षण नाही, तर बांधकाम व्यावसायिकांच्या बदलत्या प्राधान्यक्रमामुळे झाले आहे. विकसक आता महागड्या आणि आलिशान घराऐवजी मध्यमवर्गीय घरावर, म्हणजेच मध्यमवर्गीय खरेदीदारासाठी असलेल्या घरावर लक्ष केंद्रित करत आहेत. अहवालानुसार या तिमाहीत सुरू झालेल्या एकूण युनिट्सपैकी 58% घरे मध्यम श्रेणीतील होती. पुण्यातील प्रमुख पॉश भागात घरांच्या किमती अजूनही वाढत आहेत. उदाहरणार्थ, कोरेगाव पार्क आणि नगर रोड यासारख्या भागात तिमाही दर तिमाहीत 1 ते 2% वाढ झाली. घराच्या किमतीमधील या ट्रेंडच्या उलट पुण्यातील घरांच्या भाड्यात सातत्याने वाढ होत आहे. अहवाल दर्शवितात की तिमाही आधारावर भाड्यात 1 ते 3 टक्क्यांनी वाढ झाली आहे. पुण्यात मोठे IT hub आहे. यामुळे सातत्याने येथे लोक नोकरीच्या निमित्ताने स्थलांतरित होत आहेत. यामुळे भाड्यांच्या घराची मागणी वाढली आहे. IT कर्मचारी विशेषतः हिंजेवाडी, खराडी आणि नगर रोड यासारख्या भागात मोठ्या प्रमाणात घर भाड्याने राहण्यासाठी घेत आहेत. पुण्यातील हा अनोखा ट्रेंड वेकफिल्ड आणि कुशमन अहवाल गुंतवणुकीदारासाठी, विशेषतः कमी गुंतवणुकीसह चांगले भाडे उत्पन्न मिळवण्याची अपेक्षा करण्यासाठी चांगले संकेत देणारा आहे. दरम्यान, घर खरेदी करण्याचे स्वप्न पाहणाऱ्यांसाठी मध्यम श्रेणीतील वाढलेले पर्याय सुवर्ण संधी देऊ शकतात. तथापि, भाड्याने घेणाऱ्यांसाठी वाढत्या किमती एक आव्हान आहे.